नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आता दही भाताचा तो नैवेद्य घेऊन आता आई आजी ही बाहेर येते आणि तो नैवेद्य आता कावळ्याला दाखवत कावकाव करत आता आई आजी कावळ्याला बोलवावत असते, पण कावळा काही तिथे येत नसतो. आई आजी म्हणते की हे रमा कुठे आहेस तू? रमा तू जिथे कुठे असशील ना तिथून आम्हाला बघत असशील, पण प्लीज आम्हाला तू माफ कर आणि अक्षयच्या मनात तुझे घर करून बसलीस तेव्हा प्लीज आम्हाला तू मोकळं कर, असे आता आई आजी ही प्रार्थना करत रमाला सांगत असते. तर त्याच वेळेस इकडे माही आणि आता नैना दोघेही आता त्यांच्या बॅग भरून मुकदमाच्या घरी येत असतात. इकडे हात जोडून आई आजी म्हणते की हे बघ रमा, इथे तुझ्या आवडीचं जेवण ठेवलंय, तेव्हा प्लीज रमा तू इकडे ये. आणि तेवढ्यात सीमा देखील तिथे आलेली असते आणि सीमा आई आजीला बघते. तर आई आजी सीमाला म्हणते की हे बघ, रमाच्या पिंडाला कावळा शिवत नाही ग सीमा, आणि तूच बघ आणि तूच आता रमाला हाक मारून बोलाव. तेव्हा आता दोघीही वर बघत असतात. आई आजी म्हणते की रमा बहुतेक माझ्यावरती रागवली. तर सीमा म्हणते की आई आजी इथे कावळेच नाहीयेत. आणि तेवढ्यात आता सीमाचे लक्ष तिथे आलेल्या नैना आणि आता माहीकडे जाते. तेव्हा आता सीमाला मोठा धक्का बसतो आणि लगेचच आता सीमा ही आई आजीचे तोंड इकडे फिरवत म्हणते की आई आजी इथे कावळे नाहीयेत, तुम्ही आतमध्ये जाऊन बसा, मी इकडे इकडचं बघते आणि सगळं काही व्यवस्थित करते. आई आजी म्हणते की अगं इथे पिंड ठेवलंय ना. तर सीमा म्हणते की पिंड बिंड काही नाही हो, आणि कावळा सुद्धा पिंडाला शे शिवणार नाही, मी तुम्हाला सांगते. सीमा म्हणते की रमाना तुमच्यावरती चिडली, तुम्हा तुम्ही तेव्हा तुम्ही चला आतमध्ये चला आई आजी. आणि इकडे तेवढ्यात आता माही तिथे येऊन आता सीमाला बघताच आता हसतच म्हणते की आंटी. आणि आता माही ही सीमाकडे जाऊ लागते. तर तेवढ्यात पाठीमागून पळत येत नैना आता माहीला थांबवते आणि म्हणते की आंटी अगं कुठे चाललीस, भेटायचे आपल्याला आंटीला, पण आपण नंतर भेटू. आई आजी म्हणते की म्हणजे सीमा पिंडाला कावळा नाही शिवणार का? तर सीमा म्हणते की नाही नाही, कावळा नाही शिवणार, पण शिवेलही, पण आत्ता नाही शिवणार. आई आजी म्हणते की असं काय बोलतेस तू सीमा? सीमा म्हणते की म्हणजे रमा कुठल्या आणि कुठल्या रूपात येईल इथे नक्की आहे. इकडे आई आजी म्हणते की अगं मी जर रमाला जर शांती मिळाली नाही ना तर स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही सीमा. इकडे आता नैना ही माईला पुन्हा पाठीमागे घेऊन जाऊ लागते आणि म्हणते की अगं आंटीला भेटणारच आहोत आपण, थोडा दम धर. आई आजी म्हणते की अगं तू बघ ना कावळ्याला हाक मारून. तेव्हा इकडे बोट करत सीमा म्हणते की आई आजी हा बघा इकडे कावळा, आणि या कावळ्याकडे तुम्ही लक्ष ठेवा, म्हणजेच ही रमा आहे. आणि आता झाडाच्या फांटीवर मोठा कावळा उंचावरती बसलेला असतो. आई आजी तो कावळा बघते. सीमा म्हणते की हाच कावळा पिंडाला शिवणार आहे बघा. तर आई आजी म्हणते की अगं सीमा पण तिथे एकच कावळा आहे आणि इकडे खूप सारे कावळे आहेत.
सीमा पुन्हा आई आजीचे तोंड इकडे करते आणि म्हणते की तिकडे कावळे नाही आहेत, आपण फक्त या कावळ्यावरती लक्ष ठेवूया. तर पाठीमागून आता माही आणि नैना तिकडे येऊ लागतात. नैना आता माहीला थांबवत असते. आई आजी म्हणते की काही नाही सीमा, जोपर्यंत पिंडाला कावळा शिवत नाही ना तोपर्यंत मी येथून जाणार नाही. तर सीमा म्हणते की असं काय करता आई आजी, तुम्ही सकाळपासून काही खाल्लं का? तर आई आजी म्हणते नाही. तर आता सीमा म्हणते की अहो आई आजी, मग तुम्हाला चक्कर येईल, चला बरं तुम्ही अगोदर काहीतरी खाऊन घ्या. सीमा म्हणते की चला बघा बरं इथे किती ऊन आहे. आई आजी म्हणते की सीमा तुला काय वेड लागलंय का, कुठे इथे ऊन? तर आता सीमा म्हणते की हे बघा आई आजी, तुम्ही चला बरं, कावळा शिवणार, तुम्ही बाजूला गेल्या तरच कावळा इथे येईल ना. आणि आता लगेचच सीमा म्हणते की चला चला, कावळा पिंडाला शिवला ना मी तुम्हाला सांगेलच, असे म्हणत हात धरून आता सीमा ही आई आजीला आतमध्ये घेऊन जाते. इकडे आता नैना ही आता माहीच्या तोंडावरती ओढणी टाकते आणि म्हणते की चल आता माही. आणि तेवढ्यात आता इकडे सीमा ही पळत पळत त्यांच्याकडे येते आणि म्हणते की अगं इथे दोघी नैना तुम्ही काय करताय? तेव्हा लगेच आता माही सीमाला बघत आता हसतच म्हणते की क्यूट आंटी, आणि माही सीमाला मिठी मारते. तर सीमा म्हणते हा हा ठीक आहे, पण तुम्ही इथे कशा? आणि आता सीमा नैनाला म्हणते की सावलीत चला तुम्ही, सावलीत मी तुम्हाला नंतर सांगते, चला चला. आणि सीमा आता दोघींना आतमध्ये घेऊन जाते. इकडे आता आई आजी ही आतमध्ये येताच मधुमती आई आजीकडे येत म्हणते की का गं तुझं तोंड एवढं पार्वती कशामुळं पडलं? अगं मला ठाव आहे ती तुझी नात सून होती, पण ती आता गेली ग. मधुमती म्हणते की असं किती दिवस दुःख कुरवाळून बसणार आहे, जरा भानावर ये. आई आजी म्हणते की अगं मधुमती असं बोलून मला का पुन्हा पुन्हा तू तोच त्रास देते, मी तुझ्यापुढे हात जोडते. आई आजी म्हणते की अगं मी तुझ्या पुढे हात जोडते, चार शब्द जरी तुला चांगुलपणाचे बोलता येत नसेल ना तर बोलू नकोस, पण असं कडवट बोलू नकोस तू मधुमती. मधुमती म्हणते की बस झालं आता पार्वती, लई बोललीस तू आणि आता रडायचं नाही, आता तू माझं चॅलेंज घे. आजपासून मी तुझा घराचा नरक करणार आहे, नरक. आणि तू लई मोठमोठली बिझनेस सांभाळत होती ना, आता घे माझं चॅलेंज. तेव्हा आई आजीला मोठा धक्का बसतो. मधुमती म्हणते की आता तू घरच सांभाळून दाखव पार्वती, हे माझं तुला चॅलेंज आहे, असे म्हणत आता मधुमती ही आई आजीसमोर बोट करत आता म आई आजीला सांगते. आणि रागाने मधुमती तेथून निघून जाते. तेव्हा पार्वती आजी विचार करते की रमाला आपण जो काही त्रास दिलाय आणि त्याचेच हे भोग आहेत वाटतं, आणि याच जन्मात फेडायचं असतं आणि म्हणूनच हे माझ्या वाट्याला आलंय. इकडे आता नैना ही सीमाला म्हणते की अहो सीमा काकू, आम्हाला घर मालकाने घराबाहेर काढलं. सीमा म्हणते की का? नैना म्हणते की ही माई ना आमच्या घर मालकांसमोर भांडली आणि म्हणाली की जर तो पुन्हा त्याच्या बायकोवर रागावला ना तर त्याची आता पोस्ट काढून ती सोशल मीडियावरती व्हायरल करेल म्हणून. तेव्हा आता सीमा ही अवाक होऊन माहीकडे बघू लागते. तेव्हा आता माही म्हणते की aunty, he was a crime, he is hitting in his wife, असे आता इंग्लिशमधून आता माही ही सीमाला सांगत असते. सीमा म्हणते की अगं बाई, ती बाई आणि तिचा नवरा दोघांनी एकमेकांचं बघून घेतलं असतं ना, तू कशाला त्यांच्यामध्ये पडली? नैना म्हणते की एक्झॅक्टली मी सुद्धा तिला हेच सांगत होते सीमा काकू. माही म्हणते की हेच तर मला होऊ द्यायचं नव्हतं. जर एखादा माणूस जर आपल्याला त्रास देत असेल तर त्याचं ते कसं सहन करायचं? सीमा म्हणते की काय करावं काय बोलू हेच मला काही कळत नाही, कारण लोकांची पोरं आहे म्हणून मी मारूही शकत नाही ना. नैना म्हणते की हिना मला खूप त्रास दिला सीमा काकू, मला सुद्धा तुमच्यासारखंच वाटतंय आणि झालंय. इकडे आता माही म्हणते की हे बघ आंटी, आम तिचं घर जरी गेलं ना, घरमालकाने जरी बाहेर काढलं तर मी नैनाला सांगितलं आंटीचं घर खूप मोठं आहे, तिथे आपल्याला नक्कीच कुठेतरी जागा मिळेल म्हणून, आणि मग मी नैनाला इकडे घेऊन आली. तर आता सीमा म्हणते की असं वाटलं का तुला, अगदी बरोबर बरं का. तेव्हा आता माही म्हणते की आंटी, मी आता तुमच्या घरामध्ये अजिबात शहाणपणा करणार नाही बरं का. माही म्हणते की मी माझ्या नीलला सुद्धा सांगितलं की आंटी आणि नैना खूप चांगल्या आहेत. तेव्हा आता लगेचच सीमा म्हणते की बरं ठीक आहे, तुम्ही इथेच थांबा, मी चावी घेऊन येते. आणि आता दुसऱ्या रूमची सीमा ही चावी आणायला जाते. इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये रमाच्या आठवणीत हरवून गेलेला असतो. रमाचा तो फोटो आपल्यासमोर धरत आता अक्षय हा तिथेच बसलेला असतो. तेव्हा आता रमाने अक्षयला सांगितलेले असते की या पुढे सुद्धा मी तुमचीच असेन आणि या अगोदर सुद्धा मी तुमचीच होती, हे सगळे आता अक्षयला आठवते. आणि प्रेमाने आता सगळ्यांच्या समोर आता रमाने आपला कसा किस घेतला होता आणि त्यानंतर दोघेही बाहेर फिरायला जातात. आपण एकच आईस कांडी कशी दोघांनी मिळून खाल्ली होती, हे सगळे प्रेमाचे क्षण आता अक्षयला आठवत असतात. आणि पांडुरंगाची मूर्ती आपण आषाढी एकादशीच्या दिवशी कसे घरी घेऊन आलो होतो आणि रमासोबत आपण कसे एकत्र दिवस काढले हे सगळं आता अक्षयला आठवत असतं. आणि ज्या वेळेस आपण आता रमाला भेटायला जात होतो त्याच वेळेस आता मागून एक कार येऊन तिने रमाला कशी धडक मारली आणि रमा कशी खोल दरीत पडली हे सगळं सत्य आता आठवून अक्षय आता भानावर येतो. आणि आता इकडे अक्षय बसलेला असताना तेवढ्यात बेडरूमचा दरवाजा उघडून आई आजी ही अक्षयकडे येते आणि अक्षयकडे येताच प्रेमाने अक्षय आता आई आजीला मिठी मारतो आणि रडतच म्हणतो की आई आजी हे काय होऊन बसलंय आणि रमाची खूप आठवण येते ग. तेव्हा रडतच आई आजी म्हणते की अरे अक्षय, तुला जशी आठवण येते तशी मला सुद्धा तिची खूप आठवण येते आणि मला सुद्धा वाटतंय की रमाने घरी यायला हवं.
आई आजी म्हणते की अक्षय, पण तू एक गोष्ट लक्षात घे आणि आता रमाच्या संबंधी आपल्याला काहीच मिळालेलं नाही, कारण रमा एवढ्या उंचावरून पडली, तेथून वाचणं खूप मुश्किल आहे रे बाळा अक्षय, तेव्हा प्लीज तू मनाची समजूत घाल. अक्षय म्हणतो की आई आजी काय हे? तर आई आजी म्हणते की अक्षय, आता रमा या जगात नाहीये हे आपल्याला ॲक्सेप्ट करायला हवं आणि स्वीकारायलाच हवं. अक्षय म्हणतो की हे बघ आई आजी, माझ्या रमाला काही झालेलंच नाहीये. अगं तिला जर काही झालं असतं तर हे बघ मला ते जाणवलं असतं आणि मला काहीच जाणवत नाही, म्हणजे माझी रमा सेफ आहे आणि तिला काहीच झालेलं नाहीये. अक्षय म्हणतो की माझी रमा जिवंत आहे तेव्हा ती नक्कीच परत येणार, म्हणून आई आजी असं श्राद्ध वगैरे घालणं आता तुम्ही बंद करा बरं का. अक्षय म्हणतो की मला खात्री आहे माझी रमा नक्की परत घरी येणार. आणि आता इकडे रमा येण्याची चाहूल सुद्धा अक्षयच्या मनाला लागलेली असते. तर आता इकडे माही आणि नैनाला घेऊन सीमा ही त्या बेडरूममध्ये येऊन त्या बेडरूमचा दरवाजा उघडते आणि म्हणते की बाप रे बाप, किती धूळ आहे इथे. तर आता ती बेडरूम बघताच आता माही सुद्धा खूप खुश झालेली असते. इकडे आता अक्षय आई आजीला सांगतो की आई आजी तू बघ, रमा ही पुन्हा लवकर इथे येणार आहे. इकडे आता माही ही ती बॅग घेऊन त्या बेडरूममध्ये येताच आता माहीच्या पायाचा धक्का लागून दोन डब्बे खाली पडतात. तर त्या दोन डब्यातील आता तांदूळही खाली पडलेले असतात. तर आता सीमा त्याच्याकडे बघते आणि तांदळाचं माप ओलांडून रमाच्या घरात आली असा आता सीमाला संकेत मिळालेला असतो. आणि सीमा म्हणते की तांदूळ खाली पडले म्हणजे हा तर शुभ संकेत आहे. तेव्हा आता लगेचच माही ही स्वारी मागते. तर नैना म्हणते की सॉरी सॉरी जाऊ दे, राईस आहे हे राईस. इकडे आता आई आजीचा हात धरून अक्षय म्हणतो की आई आजी तू बघ, एक ना एक दिवस माझी रमा परत इथे येईल आणि मग मी तुझा हात धरून ते तुला रमाकडे घेऊन जाईल, बघ हे असंच होईल. आणि अक्षयवर बघतो. इकडे आता सीमा आणि नैना ती बेडरूम सगळी व्यवस्थित करत असतात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित लावून ठेवत असतात. तर आता माही ती बेडरूम बघत इकडे तिकडे फिरत असते आणि अखेरीस खिडकीचा पडदा उघडून आता माही ही खिडकी उघडते आणि त्या क्षणी फुलांच्या पाकळ्या वाऱ्याने आता माहीच्या अंगावरती येतात. तर आता माही खूप खुश होते आणि म्हणते की वाव. तर आता सीमा म्हणते की अगं या फुलासारखंच हे फूलसुद्धा इथे येणार हे मला माहिती होतं, पण जरा सबुरीने वाग की, असे आता सीमा ही माहीला बोलते. माही म्हणते की क्यूट आंटी, तुम्ही मला मी लहान आहे अल्लड आहे म्हणून असं बोलता का? तर आता लगेच सीमा म्हणते की नाही ग बाई, तुला काही एवढा समज नाहीये, एकदम अल्लडसारखी आणि लहान मुलांसारखं तू वागतेस ना, म्हणून मी तुला सांगते.
सीमा म्हणते की माझ्या नैनाला घराबाहेर काढले हे तुझ्यामुळे बरं का, त्या घरमालकाने, विसरलीस का तू माही? तर आता लगेचच माही म्हणते की I know. तर आता सीमा म्हणते की पण एक गोष्ट लक्षात ठेव बरं का माही, तू कायमची इथे नाही राहू शकत. तर माही म्हणते की मी तेच सांगते आंटी तुम्हाला, मी आउट हाऊसमध्ये जास्त दिवस नाही राहू शकत. इकडे आता माही म्हणते की मी खरंच इथे जास्त दिवस राहू नाही शकत सीमा काकू, बघ ना किती डस्ट आहे आणि हे मला अजिबात सहन होत नाही आणि डस्टमुळे मला स्ट्रेस येतोय, असे म्हणत आता माही बाजूला जाते. तेव्हा आता नैना म्हणते की माही जास्त हट्टीपणा करू नकोस बरं का. तेव्हा आता सीमा म्हणते की नैना या पोरीचं करायचं काय आता? तर आता नैना म्हणते की काकू त्याचं आता तुम्हीच बघा, लहान लहान म्हणून ही पोरगी डोक्यावर बसली आपल्या आणि तुम्हीच तिला आणलं ना, आता तुम्हीच बघा आणि तुम्हीच सांभाळा, असे म्हणत आता नैना देखील माहीला वैतागलेली असते. नैना म्हणते की खरंच ती माझ्या डोक्यात जाते आणि आपली रमा कशी होती काकू? तर आता सीमा म्हणते की अगं नैना तू शांत हो, आपली रमा कशी होती हे मला माहीत आहे, पण ही सुद्धा जरा लहान आहे, अल्लड आहे म्हणून ती असं वागते. नैना म्हणते की मला तर काय बोलावे नाही काय नाही ते कळतच नाही, लहान मुलीसुद्धा तिच्यापेक्षा बऱ्या वागतात आणि लगेचच आता कसं वागावं आणि तिच्याबरोबर काय बोलावं हे मला कळतच नाही, असे आता नैना ही सीमाला सांगते. तेव्हा आता सीमा म्हणते की अगं नैना मला कधी कधी वाटतंय की तिला सगळं खरं सांगून टाकावं, पण पुन्हा भीती वाटते ग. तर आता सीमा म्हणते की पण या माहीने आपल्याला सांगितलं ना, तो तिचा नील का फील कोणी, तिला सांगितलं ना त्या दोघी तुझ्या एवढ्या काळजी घेतात ना, नक्कीच त्या पाठीमागं त्यांचा काहीतरी स्वार्थ असेल म्हणून. तेव्हा तिला काहीतरी वेगळं वाटायला नको आपल्याबद्दल आणि आपल्याबद्दल तिला काहीतरी गैरसमज होईल म्हणून मी तिला सांगत नाहीये, असे सीमा आता नैनाला बोलते. नैना म्हणते की अहो सीमा काकू तुमचं बरोबर आहे, पण ही माही आपली बाजू समजून घेईल का? सीमा म्हणते की तेच तर मला काही कळत नाही ना. आणि तेवढ्यात आता माही एक फोटो घेऊन तिथे आलेली असते आणि माही तो फोटो बघत असताना सीमा आणि नैना आता माहीकडे बघतात, तर दोघींनाही मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब आता दोघीही माहीकडे येतात. तर आता लगेचच सीमा तो फोटो बघते आणि रमा अक्षयचा तो फोटो आता माही बघत असते आणि लगेचच आता माही म्हणते की हु is this? तर सीमा म्हणते की ही माझी सून रमा आहे, रमा. ते ऐकून आता माही म्हणते की this is my photo type. तर सीमा म्हणते की हो अगदी तुझ्यासारखी दिसते. तर आता सीमा म्हणते की आहे तुझ्यात आणि तिच्या दिसण्यात साम्य आहे. तर आता माही म्हणते की हो एक्झॅक्टली. आणि रमासुद्धा म्हणजे माहीसुद्धा आता तिच्या गालांना हात लावते आणि रमाच्या फोटोकडे बघते.
जसे रमाचा चेहरा तसाच आपला चेहरा असे आता माहीच्या लक्षात आलेले असते. आणि माही म्हणते की I can't believe this. आणि आता अखेर सीमाने सीमा विचार करते की आपल्याला जे सांगायला हवं होतं ते तर माहीला फोटो बघूनच कळलं. तर आता सीमाच्या डोळ्यात देखील पाणी आलेलं असतं आणि सीमाला देखील खूप आता वाईट वाटलेलं असतं. तेव्हा आता माही ही सीमाकडे बघते आणि म्हणते की आंटी आर you okay? तर आता सीमा ही डोळ्याला हात लावते आणि लगेचच आता डोळ्यात पाणी आणत सीमा म्हणते की अगं माही, रमा म्हणजे माझी सून गेल्यापासून माझा अक्षयसुद्धा बिथरला गं. तर आता माही सीमाचे बोलणे ऐकू लागते. सीमा म्हणते की आणि मला वाटलं की तू सुद्धा माझ्या रमासारखी दिसतेस म्हणून तू माझी मदत करू शकशील का, असे आता सीमा ही माहीला बोलते. तर आता माही देखील विचार करू लागते. तर आता माहीला सुद्धा आता राग येत असतो आणि माही म्हणते की मला जायचंय. तेव्हा आता सीमाला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि सीमा आता माहीला समजावत म्हणते की म्हणजे तू रमा बनून जर माझ्या अक्षयच्या समोर आली तर त्याला जगण्याची आणि लढण्याची नवीन उमेद मिळेल. सीमा म्हणते की त्याला उमेद द्यायला, त्याला जगण्यासाठी नवी दिशा द्यायला, त्याला त्याच्या ते ट्रेसमधून बाहेर काढायला जर तू रमा बनून त्याच्या आयुष्यात आलीस आणि त्यामुळे जर असं झालं तर माझा अक्षय सावरेल आणि असं जर झालं तर माझा अक्षय मला परत मिळेल असे सीमा आता माईला सांगते. तर नैना म्हणते की प्लीज सीमा काकू जे बोलतात ते खरं आहे. आणि लगेचच आता माही म्हणते की नील वॉज राईट, नील मला बोलला होता नक्कीच त्यांचा काहीतरी मतलब असेल म्हणून तुझ्यासोबत ते असे वागतात. आणि लगेचच सीमा म्हणते की अगं काहीच मतलब नाही आहे. तर माही म्हणते की जस्ट स्टॉप it. आणि लगेच आता माही म्हणते की आंटी मी नीलला बोलले सुद्धा, you and Naina is the best but now you are a fraud असे आता रा माही ही सीमा आणि नैनाला सांगते. माही म्हणते की तुम्ही खरंच खूप मोठा फ्रॉड केला आहे आणि तुम्ही तुमच्या फायद्यासाठी माझा फायदा उचलला. आणि लगेचच आता इकडे माहीला राग आलेला असतो आणि नैना आणि सीमा आता माहीला समजावू लागतात. नैना म्हणते की अगं माही तू एक मिनटं फक्त आमचं ऐकून घे ना. सीमा म्हणते की अगं माही तू करू शकतेस, आमच्यावरती विश्वास ठेव आणि आमच्यासाठी प्लीज तू हे करायला तयार हो. सीमा म्हणते की आत्ता आम्ही अडचणीत आहोत म्हणून आम्ही तुला मदत मागतो. सीमा म्हणते की प्लीज तू समजून घे आणि रडू नकोस. तर लगेचच मोठ्या आवाजात माही म्हणते की शट ऑफ ओके. तर आता नैना आणि सीमाला मोठा धक्का बसतो आणि आता माहीने नकार दिलेला असतो रमा बनण्यासाठी आणि अक्षयच्या समोर येण्यासाठी. आता माहीने स्पष्ट सीमाला नकार देताच आता सीमा आणि नयनाला मोठा धक्का बसतो आणि रागाने आता माही म्हणते की I am going आणि माही तेथून निघून जाऊ लागते. तर मोठ्याने सीमा म्हणते की माही थांब आणि आता माही तेथून गेलेली असते. तर सीमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि अखेर आता माही ही तिथे थांबलेली असते आणि अखेर आता सीमासाठी माही ही रमा बनायला तयार झालेली असते आणि आता त्यासाठी रमाचा सगळा वेश आता आणि सगळी वेशभूषा सगळं काही सीमा आता माहीला समजावून सांगून आता माहीसुद्धा आता सीमासाठी रमा बनते. तर आता इकडे आई आजी ही तिच्या बेडरूममध्ये आता दारू पीत बसलेली असते. तर तेवढ्यात आता माई ही रमा बनून तिथे येते आणि आई आजीला डोकावून बघते. तेवढ्यात आई आजीला एक फोन येतो आणि आता आई आजी फोनवर बोलण्यासाठी आता बाहेर निघून जाते. तर पटकन आता माही ही आतमध्ये जाऊन आई आजीचा दारूचा पेग घटकन पिऊन टाकते आणि आई आजीचा चकनासुद्धा खाते. तेवढ्यात आता कोणीतरी येत असल्याचे आता माहीला चाहूल लागून तो दारूचा पेग घेऊन माही आता कपाटाच्या आड बाजूला लपते. तर तेवढ्यात आता अक्षय तिथे आलेला असतो. अक्षय म्हणतो आई आजी, तर आता तिथे कोणीच नसते. तर अक्षय आता इकडे तिकडे बघू लागतो. तर तेवढ्यात आता माहीच्या हातातील तो दारूचा प्लेगचा ग्लास आता खाली पडतो आणि लगेचच आता अक्षय त्या ग्लासकडे बघतो आणि तिथे कोणीतरी लपून बसल्याचे आता अक्षयला समजलेले असते आणि रमाने आता तोंडाला हात लावलेला असतो आणि पाठीमागून अक्षय आता रमा शेजारी त्या कपाटापाशी येतो. तर आता अक्षय माहीतील रमाला बघून रमा आल्याचे सत्य अक्षय समोर येऊन आता अक्षय हा माहीला रमा समजून कशी भेटतो आणि रमाला मिठी मारत आता माहीसुद्धा अक्षयचा कसा स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.